तुला किती वेळची आवाज देऊन राहिली.
हा म्हणा.
कावा कावा मी तुला किती वेळची आवाज देऊन राहिली.
ते मटकनच नाही संपून राहिलं.
ते मोठं समजून राहिलं,
थांब ना थांब ना, ते मटकनच नाही संपून राहिलं. हा
ते मोठं समजून राहिलं. हा वा रश्मी, रश्मी इकडे बरं बाई.
तर आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या ब आपले चहा वगैरे झाल्यानंतर म्हटलं आज एक रील काढून घ्या. थोडंसं डोक्यात सुचलं होतं Heeramandi चं जे चालू आहे आता ट्रेंडिंग, तर मस्त एक रील काढली. आणि पाहिलं ना, माझ्या सासूबाईंना शिकवा लागते, बिचाऱ्या करते रिटेक रिटेक घेऊन करते, पण एवढी मजा येते करताना. त्यांना त्यांना म्हटलं मारा मारा, ते मारतच नाही काय नाही म्हणते, माय चांगलं लागते काय लोकं पाहते असं तसं. तर मग ते तरी करतात बिचाऱ्या त्या माझ्यासोबत, पण चांगलं वाटते. आणि मस्त एन्जॉय केली आम्ही सकाळी सकाळी रील आणि खूप हसलो. नंतर अपलोड केल्यानंतर मस्त मी आंघोळ वांघोळ केली. चला म्हटलं आपला एक पार्ट झाला, आता एक जॉबच एक प्रकारचा फटकन केलं ते. आणि नंतर हॅलो एव्हरीवन, कशी आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. आज सकाळी काढला मी व्हिडिओ Heeramandi चा, पाहिला का तुम्ही? नसन पाहिला असन तर इंस्टाग्रामवर जा, फेसबुकवर जा आणि यूट्यूबवर पण, तिन्ही ठिकाणी अपलोड केलेले आहे. कशी वाटली ते माझी Heeramandi ची रील्स मला नक्की सांगा. तर आता झाला आहे स्वयंपाक आणि मी करत आहे जेवण. मी तर करतच आहे, पण अजून कोण कोण करत आहे. मस्त केली मी वड्याची भाजी, पोळी. सई जेवत आहे, आई जेवत आहे, बाबू जेवत आहे. बाबू गुरु, बाबू गुरु म्हणते बाबू, यांना घरात बाबू म्हणते, तर हे छोटी विधी हेही बाबू म्हणते. हा आता गुरु बाबू म्हणते, बाबू पप्पा नाही म्हणत, बाबू म्हणते. बाबू मोठा बाबू आहे बाप्पा. मला म्हणते एकच भाकर दे, ननान जेवते. ढेरी ढेरी. हा मी हिरो बदलणार आहे गाण्यात. आई कशी झाली भाजी वड्याची?
मी पण हिरोईन बनवू नका.
हिरोईन तुमचं गाणंच कोणतं आहे? <laughs> हिरोईन हिरोईनचं हिरोईन.
नाही बाई.
आई भाजी कशी झाली? आईचं हात हाती आलं होतं, होती आला एकदम मला लक्षात आलं की अरे चला म्हटलं आज ब्लॉगमध्ये आपण आज टाकू जेवण. तर चला आता आम्ही चाललो जिमले. काय दिवस कुठं निघते कुठं जाते. बस उठा, स्वयंपाक करा, जेवण करा, जिमले जा, गुरुले घ्या, खरत्र्याचा स्वयंपाक करा, जेवण करा, झोपून जा. एक दोन रील काढा.
माग माग मला मला गुंतून टाकते, इकडे चला तिकडे चला.
आणि माणूस नुसतं टॉर्चर करते मला, टॉर्चर. मला म्हणते एडिटिंग शिकव. मी काय शिकू एडिटिंग? मला वेळ आहे का एडिटिंग शिकायला?
मी मी पण चांगले फुकट नाही शिकत होते. आपल्याला टीचर चांगले लागते, माहिती आहे का?
टीचर चांगली पाहिजे ते टीचर. काही नाही, सध्या आमचं आता पूर्ण लक्ष जे आहे की नाही आमच्या गाण्याकडे आहे. आऊ आता शूटिंग चालू होणार आहे या हप्त्याच्या शेवटी.
यस यस.
मी दर ब्लॉग मध्ये हे सांगत आहे आता की शूटिंग चालू होणार आहे या महिन्याच्या शेवटी. कधी होणार आहे, काय होणार आहे, डेट अजूनही अशी फिक्स आहे, पण अजूनही अशी फिक्स नाही आहे. जशी फिक्स एकदम फिक्स फिक्स मध्ये झाली ना तर ते डेट पण तुम्हाला सांगून आणि कुठं शूट होणार आहे ते पण सांगेन.
तर आम्ही आलो जिमले आणि मस्त आम्ही दोघांना वर्कआउट केलं. पहिले कार्डिओ केलं, नंतर मग डंबेल्स बंबेल्स खाली होते, पण नंतर मग आम्हाला सांगितलं की उद्यापासून पहिले खाली यायचं, नंतर कार्डिओ. तसं म्हणजे कार्डिओची मला असं वाटते मला तर काही आवश्यकता नाही आहे. चला आता आम्ही पेलो ज्यूस. हे घ्या ज्यूस. आम्ही पेलो ज्यूस. आता आता जातो घरी. अरे तुमचा ग्लास तिकडेच आहे का? हे का त्याचा ग्लास? ग्लास. आम्ही आलो तो इथं बाल्टेक रोडच्या खाली एम पी एस सी म्हणून ज्यूसवाला आहे. बिचारा एम पी एस सीचा पेपरही देऊन राहिला, म्हणजे परीक्षा अभ्यासही करून राहिला आणि हे पण केलं, ज्यूसची गाडी पण लावली. वर्धा जिल्ह्यातला एक पोरगा. अशा पोरांची मेहनत पाहिली की खूपच चांगलं वाटतं. असं वाटतं सगळेजण यशस्वी झाले पाहिजे, नाही का? चला आम्ही आलो प्रशांत नगरले आईच्या गोळ्या घ्यायसाठी. प्रशांत नगर चौकात मिश्रा डॉक्टरकडे जात असते नाही, तर त्यांच्या गोळ्या इथे तुलसी मेडिकलमध्ये भेटते. आणि आमची आई बरोबर ओळखते, कारण की प्रत्येक गोळीवर चिठ्ठी लिहून देते, सकाळी घ्यायची, संध्याकाळी घ्यायची. तर आईला ह्याच मेडिकलच्या पाहिजे, ह्याच मेडिकलमध्ये भेटते मला सगळे. त्या मेडिकलमध्ये गेलो तुलसी मेडिकल. कसा आहे दिवस, मी आज एवढी थकली. हो हो काढा ना काढा ना. आता सुटलं वारं, हे होल्डिंग पडलं होतं, वारं सुटलं. गुरुला घ्यायचं आहे, आज खूप वेळ झाला. आज एक ऍक्च्युली घरी बंटी सर आले, जिम मध्ये वेळाने गेलो, आठ वाजून आले. आता मला घरी जाऊन स्वयंपाकही करावं लागते. वारं वादळ सुटलेलं आहे, विजाही चमकून राहिल्या. चला आता सुटलो वादळ, आता निघतो पटकन घरी. गाडी पाहून आले. आता बा आपल्याला काही चेन राहते का जीवाला येतं, इथून जाऊन स्वयंपाक करा, पाहुणे आहे घरी. त्याला म्हणतो पट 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 निघा, चला ना. मी म्हटलं तुम्ही मेडिकल मध्येच राहता काय?
अरे मेडिकल मध्ये ते पैसे देतील का त्याले?
पण इतका लय वेळ लागला गोळ्या घ्यायला.
अरे तुला माहित नाही काय मेडिकल ते बंकूबाईचं कसं आहे ते आपल्या इथं ते लिहून
हम्म, त्या प्रत्येक गोळीवर लिहून, म्हणजे हे मेडिकलचं चांगली गोष्ट आहे की प्रत्येक गोळीवर असं लिहून देतात, सकाळी म्हणजे सकाळचं सकाळी एक घ्या, अर्धी घ्या, जे डॉक्टर सांगतात ते.
दुपारची अर्धी, संध्याकाळची.
हा म्हणजे आमच्या आईला वाचता येत नाही, पण ते कशी काय गोळी घेते मग बाबा देत असते गोळी, कलर कलर ना गोळ्या घेते असं.
कलर कलर कलर.
आता आम्ही घरी जाईपर्यंत पाणी नाही आलं पाहिजे. गुरुला घेतो पटकन आणि मग जातो. झाले मग सँडल घाल चल.
Vlog vlog vlogging. हाय, मौसम खूप छान. आम्ही जिमला गेलो होतो, आपण गेलो होतो सध्या आठवते.
त्या गुरु मागं बस, हवा चालू आहे, हवा चालू आहे, मागं बस.
मम्मी जवळ बस गुरु.
नाही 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 सई गुरु डोळ्यात जाते, डोळ्यात जाते.
पत्र जाईल डोळ्यात.
ये रे, चल. तर आता आम्ही घेतलं गुरुले, आता आम्ही चाललो घरी आणि आता करतो स्वयंपाक. असं वाटतं इथून गेलं गेलं कोणतरी गरम गरम दिलं पाहिजे मस्त. पण असं कधी होते काय?
तर असा होता माझ्या आजचा व्लॉग. तर मला असं वाटत आहे की तुम्हाला माझा व्लॉग आवडतच असेल. जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.